सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी प्रयागराज येथील अधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे अडीच तास संवाद साधत कुंभमेळ्याच्या कामकाजाचा अनुभव आणि उपाययोजना जाणून घेतल्या. तेरा ते पंधरा फेब्रुवारी असे तीन दिवस नाशिकमधील अधिकारी प्रयागराजला जाणार असल्याचं निश्चित करण्यात आलं. अधिकारी तेथील कुंभमेळाव्यात झालेली कामे, सुरक्षेचे उपाय जाणून घेतील. पर्वणी स्थानाजवळच्या जागेवर विविध बस स्थानकांवरून वाहने असतील त्यांचं नियोजन करण्याची सूचना गेडाम यांनी दिलेली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सच्या चर्चेत मनपा आयुक्त मनीषा खत्री देखील सहभागी झाल्या. नाशिकमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये कुंभमेळा होतो आहे, त्या दृष्टीनं नियोजन करण्यासाठी प्रशासन कामाला लागलंय. गृह विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांनी केलेल्या सूचना तातडीनं अंमलात आणून कामे सुरू करावी असे निर्देश डॉक्टर गेडाम यांनी दिलेले आहेत. ज्या कामांना दोन वर्ष लागणार आहेत अशी कामे प्राधान्यानं हाती घेण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. साधुग्रामसाठी भूसंपादनाचा विषय मार्गी लावण्यात यावा, या संदर्भात प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात यावा अशी सूचना चहल यांनी केल्याचं डॉक्टर गेडाम यांनी सांगितलंय. तर गोदावरी दुर्गंधीयुक्त पाणी सोडलं जात असल्यानं महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी नाराजी व्यक्त केली आहे. गोदावरी संवर्धन आराखड्यातील बारकावे बैठकीत जाणून घेण्यात आले. ज्या कामांना दोन वर्षाहून अधिक काळ लागणार आहे ती कामे सुरू झाली का याचा आढावा मनपा आयुक्तांनी घेऊन पुढच्या बैठकीत माहिती द्यावी अशा सूचनाही गेडाम यांनी यावेळी दिलेल्या आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.